मित्र हो, नमस्कार. सर्वप्रथम आपणा सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. असे म्हणतात, परमेश्वर भक्तीला कुठल्याही वयाची मर्यादा नसते आणि प्रत्येक सजीव आपल्यात असलेल्या गुणकौशल्याने ही भक्ती करण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो. आज या मंगलमय दिवशी आम्ही आपल्याला प्रत्यक्षपणे रामाची भेट घालून देणार आहोत. तर नक्की ऐका, यापुढे आपल्याला या भजनातून रामाची प्रतिकृती दिसते का हे नक्की सांगा.
Ram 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 jap Kari Sada. Ram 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 jap Kari Sada. Shambhu Ram नाम घे, शंभू राम नाम घे, तेणे दाह शांत होई, तेणे दाह शांत होई. बिभीषण मैत्री सठाई, बिभीषण मैत्री सठाई, खंडना कदा. Ram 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 jap Kari Sada. Ram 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 jap Kari Sada. झाकल्या मुठीत काही, झाकल्या मुठीत काही, गोड सुख राम देई, गोड सुख राम देई. दुःख तिमिर दूर जाई, दुःख तिमिर दूर जाई, हास एकदा. Ram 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 jap Kari Sada. Ram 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 jap Kari Sada. ऊन शाल ग्रीष्म झुलवी, नील मेघा वीज फुलवी, ऊन शाल ग्रीष्म झुलवी नीलमेघा वीज फुलवी. भुलुनी भय मम कुशीत, भुलुनी भय मम कुशीत निज चंचला. Ram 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 jap Kari Sada. Ram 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 jap Kari Sada, जप करी सदा, जप करी सदा.
भजन ऐकल्यानंतर जर आपल्याला खरोखर रामाचं दर्शन झालं असेल तर मी प्रथमतः या गायिकेला धन्यवाद म्हणतो, जिचं नाव आहे स्वानंदी, जी अतिशय निस्वार्थपणे आणि लहान असूनसुद्धा अतिशय मंत्रमुग्ध करून टाकलं आहे तिने आपल्याला सर्वांना. तर प्रथमतः तिचे सगळ्यांनी धन्यवाद माना. आणि असेच व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा. आपली प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप अमूल्य असेल. तर धन्यवाद आणि भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.